कशा मित्रांनो, मजेत ना? मजेत आहे. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जातोय सड्यावरती, आपल्यासोबत प्रणय आहे. तर बघूया सड्यावर जाऊन काय भेटतंय आपल्याला आणि काय ते. तर आधी सड्यावर जाऊन बघूया. तर चला मित्रांनो, काल संध्याकाळी 4:30 वाजल्यापासून रात्रभर पाऊस पडतोय. त्याप्रमाणे रात्रभर सकाळी पण पडत होता आणि आता पण पडत होता. आता जरा वातावरण ढग बिग आहेत ना ते मागे गेलेत, म्हणजे उजेड आलाय. मला वाटत नाही पाऊस येईल लवकर. आता 1 वाजेपर्यंत तरी नाही येणार. आता वाजून गेले 11. तर आता मस्त फिरायला भेटेल सड्यावरती. तर जाऊया. राजू राजू तर बघूया. असं पाऊस नसला ना तर फिरायला काय वाटत नाही. मस्त रोवण्यांच्या जाली बिली आपण सर्व सर्व बघू आणि बघूया रानभाजी काय भेटते काय. रोवणं ते आहेतच, ते मला वाटत नाही भेटतील, कारण सकाळच ना सर्व जातात. वर हा वाढते वरच्या वाढते. तर बघूया, जाऊया, जे आपल्याला भेटेल ते तुम्हाला दाखवूया. तर चला व्हिडिओ बघत राहा. आणि मित्रांनो ना, तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही काय. नवीन व्ह्युअर्स आपले भरपूर आहेत. तर सांगतो मी, नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला आधी जाऊया आपण. सर्वांना जाऊन फायदा नाही, ते जसं पण सर्वांना माहितीच आहे. तर बघूया आहेत काय रोवणं. खतला ना वाटतं कोणतरी. ये बाब्या, खतला कोणतरी.
चल बघूया आधी.
नाही, खतला नाही, मागच्या वर्षीच आहे सर्व. अरे नाही, यंदा पण खतला नाही वाटतं. हे बघ.
होय, उद्या सकाळी 4 वाजता येऊया.
आता काय येऊन फायदा, खतून घेऊन गेला. एखादा कुठेतरी असावा तुम्हाला दाखवण्यापुरता. शोधतो मी, असेल. हे बघ, मला लेटेस्ट आहे हे.
होय.
आणि ही कली बघशील ना, मोठी आहे दणकन. जरा साफ करून बघूया, कारण ह्या पातेऱ्याखाली पण असतात. एखादी तरी भेटली ना मग भेटतात 7-8 तरी. राजू तू बाहेर जा शेमण्या. नाही बोलतोच बस तुमचं नाही बघा, 5 किलोचा खापार. काय उपयोगाचा नाही आपला.
आणलं.
तर मित्रांनो, कुड्याच्या शेंगा तरी काढूया. कुर्लीचा प्लॅनिंग काय सक्सेसफुल होत नाही. ही रानभाजी आहे मित्रांनो, कुड्याची शेंगा. मस्त भाजी होती दणकन. काय डायरेक्ट. तर मित्रांनो, जेवढ्या मला रोवणी माहिती होत्या तेवढ्या बघितल्या, एक पण कुठली झालेली नाही. एक होती ती आधीच कोणतरी घातलेली आहे, मग तिथं काय रोवणं भेटलीच नाही. म्हणजे असं किती म्हणते 15 एक तरी बघितल्या, पण ना आता जाऊया मागं. आता बघूया रानभाजी भेटते काय. कुडा काढूया. आणि अलवाची पानं एका ठिकाणी असतात असं मला माहिती आहे, म्हणजे मागच्या वर्षी काढली होती. तर बघूया परत तिथे जाऊन. आणि वरती आहे बघा किती आहे. एकदम ना तुला ना हे गवत गेलं ना मस्त हिरवलेल 15 जूनच्या इकडे. आणि अजून ना झालीच नाहीत त्या रोवणी, कुठंच नाही काय. ते वाटतं 15 जूनच्या इकडे धरतील असं वाटतंय मला. तर जाऊया आता डायरेक्ट अलवाची पानं काढूया. तर चला मित्रांनो, झालं सर्व करून, कुर्ली नाही काय नाही, कुडा सुटतो आता. आणि आता ह्याची पानं, अळवाची पानं म्हणजे रानात भेटतात, झाडावरती वेळा असतात. आणि ह्या ढिगाऱ्यावरती ना भरपूर असतात. इथं आमची राखण देतात, येऊ राखण देऊ त्या दिवशी पण आपली व्हिडिओ येईलच, टेन्शन नाही. तो दाखवतो तुम्हाला पण गावची राखण कशी देतात ती. आणि हे बघा आतमध्ये पानं आहेत, दिसतात ना दिसणार, भरपूर पानं आहेत. पाऊस आलाय थोडासा, मगाशी आला जरा एकदम दणकून येऊन गेला. अरे बापरे, कुठे आहेत पानं? आतमध्ये असल्यामुळे ना गोल गोल फिरतोय. आहेत पानं, आहेत पानं आहेत. हे बघा मित्रांनो, ही अळवाची पानं आहे, यांची अलवडी आहे ना एकदम मस्त होते. तर काढूया आधी, तर चला मित्रांनो, तर काढूया ही अलवाची पानं. अरे यार, बुरा लागला बुरा. होती.
पिशवी देतो का डायरेक्ट पिशवी टाक.
ठीक आहे.
त्या साईडला. तर मित्रांनो बघा, एवढं फिरून फिरून ना जास्त झालं ना, आता हे धरताय ते बघा शेंगा कुड्याच्या. काढ बाबू प्रणय, काढ, दाखव इकडं. हे बघा मित्रांनो, कुड्याच्या शेंगा, याची भाजी कडक होती. इथं आहेत जरा भेटल्या, लय फिरतोय शेंग्यासाठी.
भेटल्या.
टाका पिशवीत. आणि पाऊस येतोय ना मधी मधी, काय मरणाचा पाऊस येतोय. नशीब छत्री घेऊन आलो. कागद बिगद असं भिजलो, म्हणजे इकडनं तिकडनं भिजायला असं. छत्री अशी धरली. हे बघ कुड्याचं झाड आहे बघ, फुलं आले आताशी, आत्ताची फुलं आलेत. ती फुलून तिथून तिथं शेंग येणार त्या फुलावर.
फुलं आली.
परत शोधूया आणि मग भेट. चारच आहेत नेमक्या ना, आहेत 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 आहेत,
काय भेटलं.
वरच्या साईड नाही आहेत. बघ कोड्याचं झाड कसं ते बघून टाक. भाजी कशी करा समजून ना तुम्हाला समजणार नाही. मलिया सगळं जायला हवं, त्या साईडनं भेटले असते फुलं.
त्या भरपूर आहे.
मग जाऊया,
ओके, जाऊया.
मग जाया म्हणजे आम्ही हाय दुसऱ्या सड्यावर ह्या साईडला, आणि जायला लागेल त्या साईडवर तिकडं त्या टोकात. हे बघ इथं खाली खाली बघ,
दोन आहेत.
ह्याच्यासाठी ना भरपूर लागतात भाजी करायला.
सगळ्या भेटल्या.
भरपूर झाल्या. आता अजून शोधायला लागतील. इकडं मैदान माली आहेत सगळे. तर जाऊया आता, फुकटची व्हिडिओ मोठी करून फायदा नाही. मित्रांनो, मजबूत पाऊस आला, मजबूत. जर मी बसलोय, राजू बघा छत्रीत. एवढा पाऊस आला ना, वादळ वारा, सगळी झाडं बघा. अरे, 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 छत्री पण राहत नाही. मागून पुरा भिजलो. हा, जा, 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 जा बाबा, जा. आई गं. हा, जा, जा, जा ना, जा आता जा. हा, जा, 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 जा बाबा, जा. बाबा, जा रे. हे बाबा, जा, जा रे, जा. राजू. हा, बाबा, आय, छत्री कुठं? अजून शेंगा भेटलेत, पण या जुनावलेले आहेत. चालेल, चल, भर घे, तेवढ्याच आहेत. पुढं पण आहेत. हो, इकडे पण आहेत. काढ, काढ, चल, चल, पाऊस नाही द्यावा. मित्रांनो, पावसाने एवढा झोडला नाही, नाही तर बसून मागून सर्व भिजलोय. व खाली पण आहेत. बघू. आणि पिशवीत पानांना चीक लागेल वाटतं कोड्याचा. हा बघ, इथं आहेत. जबरदस्त, इथं आहेत. जास्त नाही आहेत, एकच आहे वाटतं. एक समोर एक आहेत. ह्याचं मजा आहे रे, मस्त रेनकोट मधनं आला, टेन्शन नाही त्याला. बाकी काय नाही, मोबाईल भिजू. तू आणला ना वाटतं?
मी नाही आणलाय.
जबरदस्त. कॉलेज तिकडं, कॉलेज तिकडं.
नाही ना.
नाही, नाही कोणाला?
टाकून ठेवलाय.
वा रे. तर चल जाऊया आता ना, झालं एवढंच पुढे. तर मित्रांनो, आता गेलो आपण तिथून वरती, आता इकडून घरी तिथूनच. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.